संध्याकाळचे 5:30 वाजले आहेत व आम्ही निघालो आहोत शाळेत जाण्यासाठी. आता तुम्ही म्हणाल, संध्याकाळी 5:30 वाजता शाळेत काय? तर हो, आज आहे आमच्या शाळेचं वार्षिक स्नेहसंमेलन. संध्याकाळी होणाऱ्या रंगारंग कार्यक्रमाची पूर्वतयारी करण्यासाठी लवकरच आम्ही शाळेमध्ये पोहोचलेलो आहोत. मुलांच्या मदतीने आम्ही लगेचच तयारीला सुरुवात केलेली आहे. सरस्वती पूजन व दीप प्रज्वलनाची तयारी याची जबाबदारी आमच्या महिला शिक्षकांकडे देण्यात आली होती व अशा रीतीने सुंदर पद्धतीने आम्ही सर्व तयारी करून ठेवलेली आहे. म्हणतात ना, एक से भले दो, दो से भले तीन, अगदी त्याप्रमाणे सर्वांनी मिळून तयारी केल्यामुळे अगदी कमी वेळातच आमची ही तयारी पूर्ण झाली व आता आम्ही सज्ज झालो आहोत आमच्या चिमुकल्यांकडे लक्ष देण्यासाठी, कारण थोड्याच वेळामध्ये मुले नटून थटून आपल्या पालकांबरोबर शाळेत यायला सुरुवात झालेली आहे. किती छान तयारी करून आलेत पहा बरं. आणि पालकांचा उत्साहही अगदी शिगेला पोहोचलेला आहे. थोड्याच वेळात इथे कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आपल्या जिल्हा परिषद शाळांचा कार्यक्रम ग्रामस्थांशिवाय होणे शक्यच नाही. आमच्या वार्षिक स्नेहसंमेलनाला सुद्धा अनेक मान्यवरांनी अगदी सढळ हाताने मदत केलेली आहे बरं का. कार्यक्रमासाठी वापरण्यात येणारं स्टेज सौजन्य माननीय श्री किरणदादा पाचंगे व रुपेश शेठ पाचंगे यांनी दिलेले आहे. तर डिजिटल बोर्डचं सौजन्य माननीय श्री सतीशदादा पाचंगे यांचं आहे. सर्व विद्यार्थ्यांना मेडल व ट्रॉफी माननीय श्री सुजयदादा पाचंगे देणार आहेत व या सर्व कार्यक्रमाचं जे यूट्यूब लाईव्ह होणार आहे त्याचं सौजन्य श्री संदीप शेठ कोळेकर यांचं आहे. संध्याकाळी बरोबर 7:30 वाजता सरस्वती पूजन व दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. मान्यवरांच्या हस्ते श्री गणेशाची आरती करण्यात आली. उपस्थित सर्व मान्यवर व शाळेतील सर्व शिक्षकांच्या हस्ते श्री गणेशाची आरती होऊन
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
श्री गणेशाच्या आरतीनंतर प्रातिनिधिक स्वरूपामध्ये माननीय श्री गीताराम पाचंगे व सौ साधनाताई पाचंगे तसेच माननीय श्री पोपटराव पाचंगे यांनी सर्व चिमुकल्यांना कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्या व त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. दरम्यानच्या काळात उपस्थित मान्यवरांचा शाळा व्यवस्थापन समितीच्या हस्ते सत्कार करण्यात आला. इयत्ता पहिलीच्या छोट्या चिमुकल्यांपासून ते अगदी इयत्ता सातवीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी बहारदार नृत्याचा कार्यक्रम सादर केला. उपस्थित ग्रामस्थ व पालकांनी सुद्धा मुलांचे टाळ्यांच्या कडकडाटात स्वागत केले व देणगी स्वरूपात मोलाची मदतही शाळेला दिली. वार्षिक स्नेहसंमेलनाच्या या आठवणी मुलांबरोबरच आमच्याही चिरकाल स्मरणात राहतील. वार्षिक स्नेहसंमेलनाचा हा कार्यक्रम उत्कृष्ट रीतीने पार पाडल्याबद्दल सर्व शिक्षकांचा सन्मान शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने करण्यात आला. तुम्हाला आमच्या चिमुकल्यांचा कार्यक्रम कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much.